वाराणसीला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानामध्ये बॉम्ब असल्याची धमकी देण्यात आली होती आणि सर्व प्रवाशांना आपत्कालीन दरवाजामधनं यानंतर बाहेर काढण्यात आले. सर्व प्रवासी सुरक्षित असल्याची माहिती आहे. विमानाची तपासणी सध्या सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. तर दिल्लीवरनं वाराणसीकडे जाणारं हे विमान आहे ज्यामध्ये बॉम्ब ठेवल्याची जी धमकी आहे ती देण्यात आली आणि त्यानंतर आता या विमानामधल्या सगळ्या प्रवाशांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. आपत्कालीन दरवाजामधनं या प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं, त्याची दृश्य आपण बघतोय. हे सगळे प्रवासी सुरक्षित असल्याची माहिती आहे. विमानाची तपासणी सध्या सुरू आहे आणि याच विषयी अधिक माहिती घेऊया. धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, मोठी बातमी म्हणून याकडे बघायला लागेल. वाराणसीला जाणारं हे विमान होतं ज्यामध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आलेली होती. काय अगदी अधिक तपशील या सगळ्या घडामोडी विषयी आता कळू शकलेला या क्षणाचा?
गुरु, आपण जर पाहिलं तर वाराणसीमध्ये जे जाणारं विमान आहे त्यामध्ये बॉम्ब ठेवल्याचा जो आहे ती माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे एक खळबळ जी आहे ती प्रवाशांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं हा बॉम्ब ठेवल्याचं कोणी सांगितलंय याचा तपास जो आहे तो पोलिसांकडून घेतला जाईल आणि त्या सगळ्या संदर्भातली चौकशी सध्या सुरू आहे. मात्र या निनावी फोन वरून सध्या प्रवाशांमध्ये खळबळ असलेली पाहायला मिळते. गुरु,
अर्थात खळबळ माजवणारी बातमी समोर आलेली आहे. धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.